Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात. त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी 14 जानेवारी रोजी पहाटे 2:43 सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. आणि यावेळेस मकर संक्रांतीला 3 दुर्मिळ योग तयार होत आहेत आणि ह्या योगांमध्ये स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व आहे. पण आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही ह्या 5 वस्तू अजिबात द्यायच्या नाहीत आणि जर चुकून सुद्धा आपल्याकडनं ह्या वस्तू दिल्या गेल्या तर आपल्याला वर्षभर त्याचे वाईट परिणाम भोगायला लागणार. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. भारत हा कृषीप्रधान देश आहे व ज्याप्रमाणे या भारत देशात अनेक सण समारंभ साजरे केले जातात, त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात, जसे की हरभरे, ऊस, बोरं, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्याला देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत अनेक सुवासिनी हळदी कुंकवाचे आयोजन देखील करतात.
संक्रांतीचा सण हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तीळ आणि गुळाचे सेवन विशेषतः केले जाते. तसेच या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. यंदा मकर संक्रांतीचा सण somvar 15 January रोजी साजरा होणार आहे. या दिवशी दानाचेही विशेष महत्त्व आहे. यासोबतच या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत आणि असं म्हटलं जातं की या शुभ योगामध्ये जर आपण काही विशेष गोष्टी दान केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये भरभराटच होणार आहे. यावर्षी 15 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. त्यापैकी रवी योग हा सर्वात मोठा योग आहे. या दिवशी सकाळी 7:15 ते सकाळी 8:07 रवी योग तयार होत आहे. या योगात स्नान आणि दान याचे विशेष महत्त्व आहे. तसेच या योगात जो कोणी भगवान सूर्याची उपासना करेल त्याच्या मान सन्मानात वाढ होईल. त्याचबरोबर या दिवशी सूर्यदेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि सूर्यदेवांशी संबंधित असलेल्या वस्तू जर आपण दान केलं तर आपलं भाग्योदयच होणार आहे. जसं की आपण गूळ दान करू शकतो, तीळ दान करू शकतो, तांबे जसे की तांब्याची भांडी तुम्ही दान करू शकतो, तांब्याचं लोटा, तांब्याचं तामण किंवा उबदार कपडे तुम्ही दान करू शकतात. ह्या वस्तू जर तुम्ही दान केल्या तर तुमच्या जे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय मोठं हे दान आहे. अतिशय शुभ योग तयार झालेला आहे आणि ह्या शुभ योगामध्ये आपण जे पण काम करतील त्याचा हजार पटीने आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. संक्रांतीच्या दिवशी रवी योगासोबत महापुण्य योगही तयार होत आहे. या योगामध्ये दान आणि पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर नक्की पवित्र गंगेमध्ये स्नान करा. असं केल्यामुळे आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी वीर्यान योग देखील तयार होत आहे आणि या योगामध्ये जर आपण भगवान कुबेर आणि शुक्राचे मंत्राचे जप केले तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या येणार नाही. ह्या तर वस्तू मी तुम्हाला सांगितल्या की कोणत्या आवर्जून आपल्याला दान करायच्या आहेत, पण ज्या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत त्याबद्दल तुम्हाला आता माहिती मीही सांगते. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडूचं दान आपल्याला ह्या दिवशी अजिबात करायचं नाही. आपल्याकरता आपण नवीन झाडू विकत घेऊन आणू शकतात मकर संक्रांतीच्या दिवशी, पण आपल्या घरातनं कोणालाही कोणत्याही कारणास्तव आपल्याला झाडू हा द्यायचा नाही, कारण झाडू हे माता लक्ष्मीचं प्रतीक असतं आणि आपल्या घरातनं आपण माता लक्ष्मीला कोणालाही कधीही देत नसतो.
दुसरी वस्तू जी आपल्याला अजिबात कोणाला दान करायची नाही आहे ती म्हणजे तेल. तेल दान करणं चांगलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला शनीच्या दुष्परिणामापासून वाचण्याला मदत मिळते. पण जे आपण वापरलेलं आपल्या घरामध्ये आपण जे वापर करतो आहे आणि ते कोणी ह्या दिवशी मागायला आलं तुमच्याकडे तेल, किंवा तुम्ही कुठे देवळामध्ये घरातनं तेल घेऊन ते नेऊन दान केलं तर तसं अजिबात करू नका. उलटं तुम्हाला जे आहे शनीच्या कोपाला सामोरं जावं लागेल. जर तुम्हाला तेल दान करायचं असेल तर तुम्ही दुकानातनं नवीन तेलाची पिशवी घ्या आणि ते दान करा, तर त्याला काही हरकत नसते. तिसरी आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे प्लास्टिकच्या वस्तू आपल्याला अजिबात दान करायच्या नाहीत. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तू दान केल्या जात नाही. जसं की महिला हळदी कुंकूचा समारंभ करतात आणि त्याच्यामध्ये प्लास्टिकपासून बनलेल्या वस्तू दान करतात, ते एकदम चुकीचं आहे, अजिबात करू नका. जर तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे स्टील, तांब्याचं किंवा पितळेचं ह्या वस्तू तुम्ही दान करू शकतात. त्याचबरोबर चौथी मुख्य गोष्ट जी आपल्याला अजिबात दान करायची नाही आहे ती म्हणजे कपडे. आपले जे वापरलेले कपडे असतात ते आपण बऱ्याचदा गरिबांना देत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणालाही आपले वापरलेले कपडे द्यायचे नाही. तुम्हाला जर दान करायचं असेल तर तुम्ही नवीन वस्तू घ्या. ह्या दिवशी उबदार कपडे दान करण्याला खूपच महत्त्व आहे. जर ते दान केलं तर त्याच्यामुळे आपल्यावर सूर्यदेवाची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर पाचवी आणि मुख्य गोष्ट म्हणजे आपल्याला धारधार वस्तूंचं अजिबात दान करायचं नाही आहे. जसं की बऱ्याचदा हळदी कुंकूमध्ये काही बायका चाकू, सोल काढणं असतं ते, त्याचबरोबर खिसणी असते, ह्या वस्तूंचं दान करतात, म्हणजे हळदी कुंकूमध्ये देतात. पण आपल्याला धारधार वस्तू कधीही कोणालाही दान म्हणून द्यायच्या नसतात. तर ह्या 5 गोष्टींचं दान प्रत्येकाने आवर्जून टाळायचं आहे. चुकूनही आपल्याकडनं अजाणतेपणे पण ह्या वस्तूंचं दान झालं नाही पाहिजे, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याच्याबद्दल माहिती होईल. सर्वांचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.